सकाळी उठल्यावर उपाशीपोटी कोरफडीच्या पानांचे सेवन केले.
दिलीप देसले यांचं पार्थिव पनवेलमध्ये पोहोचलंय. पहलगाममध्ये हल्ल्यामध्ये दिलीप देसले यांचा मृत्यू झाला. एकूण सव्वीस जणांचा मृत्यू झाला, ज्याच्यातले सहा जण हे महाराष्ट्रामधले आहेत. जम्मू काश्मीरच्या पहलगाम या ठिकाणी दहशतवादी हल्ला झाला पर्यटकांवरती आणि त्या हल्ल्यामध्ये दिलीप देसले हे शहीद झाले. दिलीप देसले यांचा मृतदेह पनवेलमध्ये पोहोचलाय. अत्यंत शोकाकुल वातावरणामध्ये त्यांच्या नातेवाईकांनी हा मृतदेह ताब्यात घेतलाय. पनवेल पनवेल या ठिकाणाहून हे दृश्य आता आपण पाहतो आहोत. दिलीप देसले यांचा मृतदेह पनवेल या ठिकाणी आणण्यात आलाय. जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम या ठिकाणी झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये दिलीप देसले यांना मृत्यू आला. या दहशतवादी हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातले एकूण सहा जण आहेत जे मृत्युमुखी पडले आणि विविध राज्यातून आलेल्या एकूण सव्वीस जणांना त्या ठिकाणी मृत्यू आला. दिलीप देसले हे पनवेलमधले होते आणि पनवेलमध्ये आता त्यांच्या घरी त्यांचा मृतदेह आणण्यात आलाय. अत्यंत शोकाकुल वातावरणामध्ये पनवेल या ठिकाणी दिलीप देसले यांचा मृतदेह आणण्यात आला. जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम या ठिकाणी दहशतवादी हल्ला झाला आणि या दहशतवादी हल्ल्यामध्ये एकूण सव्वीस जण मारले गेले. दहशतवाद्यांनी अतिशय निष्ठुरपणे या सव्वीस जणांची हत्या केली. त्यातले सहा जण महाराष्ट्रातले आहेत.
आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आत्ता माझ्यासोबत फोनवरून संपर्कात आहेत. पंकज, अतिशय निष्ठुर अशा पद्धतीची ही घटना, महाराष्ट्रातले एकूण सहा जण या घटनेमध्ये शहीद झाले असं आपल्याला म्हणता येईल. पनवेलमध्ये पनवेलची दृश्य आत्ता आपण स्क्रीनवरती दाखवतोय. दिलीप देसले यांचा मृतदेह त्यांच्या घरी पोहोचलाय. काय अधिकची माहिती आहे?
अत्यंत दुर्दैवी आणि ज्याला म्हणू शकतो की ज्याचा काळ्या इतिहासात ज्याची नोंद होईल अशी ही घटना आहे. पनवेलचे देसले, दिलीप देसले यांचा मृतदेह जो आहे तो त्यांच्या घरी पनवेलला आलेला आहे. आपण या मृतदेह आल्यानंतर कुटुंबियांचा आक्रोश जो आहे तो बघतोय. पहलगाममध्ये काल सहा दहशत सहा महाराष्ट्रातल्या लोकांचा मृत्यू झाला.
जी
पहलगाममध्ये काल दहशतवादी आले, त्यांनी पर्यटकांवरती गोळीबार केला, त्यांचा जात त्यांचा धर्म विचारला आणि त्याच्यानंतर पॉइंट ब्लँकवरनं गोळीबार केल्याच्या अनेकांनी सांगितलं. अत्यंत निष्ठुर पद्धतीनं ज्याला मानवतावादी कुठलाही त्याच्यामध्ये दृष्टिकोन नव्हता, ज्याला आपण म्हणतो की माणुसकी कुठेही नव्हती, फक्त आणि फक्त निर्घृणपणे हत्या करायची आणि आपली दहशत निर्माण करायची हा एकमेव हेतू जो आहे तो तिथे दिसत होता.
जी
आणि त्याच्यातून ही हत्या जी त्यांची जी आहे ते तिकडे त्यांचा मृत्यू झाला. अतिशय ज्याला आपण म्हणू शकतो भयानक हल्ला याचं वर्णन करू शकतो. दहशतवादी हे सैनिकांच्या वेशात आले आणि त्या सैनिकांच्या वेशात आल्यानंतर त्यांनी तिथे सैनिकांच्या वेशात येऊन त्यांनी तिकडच्या पर्यटकांवरती हल्ला केला.
जी
देशासाठी ही अत्यंत काळी घटना आहे, देशासाठी हृदय पिळवटून टाकणारी ही घटना आहे. आणि असं असताना आपण बघतोय पनवेलचे दिलीप देसले यांचं पार्थिव शरीर हे त्यांच्या घरी पनवेलच्या राहत्या घरी आलेलं आहे.
जी
महाराष्ट्रामध्ये एकूण सहा जे आहेत ते पर्यटक त्यांचा मृत्यू तिथे झाला. त्याच्यापैकी दोन जण हे डोंबिवलीचे होते, त्याच्यापैकी दुसरे दोन जण हे पुण्यातले होते आणि एक पनवेलचा. तर या दिलीप देसले यांचा पार्थिव शरीर जे आहे ते त्यांच्या घरी पनवेलला आलेलं आहे. अर्थातच या भागामध्ये वातावरण हे शोकाकुल आहे.
जी
आपण बघतोय त्या ते राहत्या इमारतीमध्ये, ते ज्या इमारतीत राहतात तिकडे त्यांचं पार्थिव शरीर जे आहे ते आणलेलं आहे. आजूबाजूच्या लोकांनी तिथे गर्दी केलेली आहे. अर्थात आपल्या भागातली व्यक्ती जी आहे ती तिथे गेली आणि त्याच्यानंतर तिकडच्या दहशतवादी हल्ल्यामध्ये ज्या लोकांचा मृत्यू झाला त्याच्यामध्ये पनवेलच्या दिलीप देसले यांचं सुद्धा नाव होतं. ते बघून निश्चितच त्या संपूर्ण पनवेलच्या खांदा कॉलनी या भागामध्ये जी आहे ती शोककळा पसरलेली आहे.
जी
आजूबाजूचे लोक तिथे जमलेले आहेत. त्यांच्या मनात कुठेतरी ज्या पद्धतीने तिकडची माहिती मिळते त्याच्यानुसार तिकडच्या लोकांच्या मनामध्ये रोष आहे, लोकांच्या मनामध्ये राग आहे जे कृत्य झालं त्या कृत्यामुळे, दहशतवादी कारवायामुळे दहशतवाद्यांना लोक जे अक्षरशः जे आहेत त्या शिव्या घालतात असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. मात्र त्यासोबतच आपल्या इकडे राहणारी एक व्यक्ती ज्याला आपण गमावलंय त्याचं दुःख सुद्धा या सर्व इकडच्या राहणाऱ्या लोकांमध्ये दिसते. आपण बघतोय त्यांचं पार्थिव शरीर पनवेलच्या त्यांच्या खांदा कॉलनीतील राहत्या घरी आलेलं आहे.
जी
लोक जमा झालेली आहेत, नातेवाईकांचा आक्रोश जो आहे तो सुरू आहे. कारण अनपेक्षित घटना असते, कुटुंबातली एक व्यक्ती फिरायसाठी म्हणून पहलगामला जाते आणि तिकडे होणाऱ्या दहशतवादी हल्ला होतो आणि त्या हल्ल्यात नेमका त्याच व्यक्तीचा मृत्यू होतो.
जी
हे कुटुंबियांसाठी, त्याच्या जवळच्या व्यक्तींसाठी आणि आसपास राहणाऱ्या लोकांसाठी निश्चितच हा एक मोठा धक्का आहे.
नक्कीच नक्कीच जी जी नक्कीच जी जी जी
एक प्रचंड ज्याला आपण म्हणू शकतो आघात त्यांच्यावरती आहे.
नक्कीच
कुटुंबाविषयी बोलायचं झालं तर कुटुंबासाठी खूप मोठा आघात आहे आघात आहे.
नक्कीच पंकज, नक्कीच धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहिती करता.
प्रशांत.
तर दिलीप देसले यांचं पार्थिव पनवेलमधल्या त्यांच्या खांदा कॉलनी या परिसरामध्ये असणाऱ्या निवासस्थानी पोहोचलेला आहे. आजूबाजूच्या नागरिकांनी त्या ठिकाणी गर्दी केली आहे. अर्थातच अतिशय दुःखद अशी ही घटना आपल्याला म्हणावी लागेल.